कोल्हापूर जिल्ह्यातील काळम्मावाडी या धरणाला मोठी गळती लागली आहे. अलीकडच्या काही महिन्यांमध्ये या धरणांमधील पाणी गळतीमध्ये वाढ झाल्याने दिवसाला लाखो लिटर पाणी वाया जात आहे. येणाऱ्या काळामध्ये धरणाला धोका निर्माण होऊ नये आणि जलसिंचनावर याचा मोठा परिणाम होऊ नये यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन ही गळती काढावी यासाठी नेत्यांकडून तसंच नागरिकांकडून देखील मागणी होते. याची दखल घेत आज केंद्रीय कमिटीच्या वतीने या धरणाच्या गळतीची पाहणी करण्यात आली आहे.
करण कोण केले कुठं नाही साहेबांना व्यवस्थित देतो.
जे डॅमला धोका वगैरे असा अजिबात नाही की गळती अशा प्रकारचे जे डॅम असतात मेसनरी त्याच्यामध्ये थोडी बहुत प्रमाणामध्ये गळती होते. गळती प्रतिबंधक उपाययोजना आपल्याला करावाच लागतात काही वर्षानंतर. आता ह्या डॅमला जवळपास 40 एक वर्ष होत आले, 30-40 वर्ष की ज्याचं काम चालू होऊन, त्याच्यामुळं हे करणं हे नॉर्मल आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठल्या ॲबनॉर्मॅलिटी आहे किंवा त्याच्यामुळं गळतीमुळं धरणाला धोका आहे वगैरे असं काही नाही आहे.
गळतीच्या दुरुस्तीसाठी काही कालबाह्य कार्यक्रम ठरवण्यात आले का आणि सिंचनावर काही परिणाम वगैरे काय बसवला?
सिंचनावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होता धरणाच्या दुरुस्तीचं काम करायचं अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि आता जसं उपलब्ध होईल पाणी, म्हणजे आपल्याला जो भाग धरणाचं पाणी जितकं खाली जाईल तितकं तेवढाच भाग उपलब्ध होणार, तर त्यानुसारच हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये हे काम तात्काळ पूर्ण करण्यापेक्षा सिंचनावर परिणाम न होऊ देता कसं काम पूर्ण करता येईल असंच आमचं नियोजन असणार आहे.
आता काम सुरू असण्याच्या कालावधीत तज्ञ समितीची अशी वेळोवेळी पाणी राहणार का?
हो, राहणार ना, राहणार ना. येऊन बघून काम कसं चाललं आहे वगैरे काय त्याची आम्ही पाणी करणार.
नेमका कालावधी किती लागणार?
कशासाठी
गळतीची कामं पूर्ण व्हायला?
नाही, कूळ आता जसं उपलब्ध होईल इरिगेशनवर परिणाम न होत करण्याचं आम्ही एक 2 वर्षामध्ये व्हावं असं अपेक्षित आहे. तथापि आता पाणी कसं खाली जातं आणि कारण आम्ही काही डॅम रिकामा करून काम करणार नाही, त्याच्यामुळे ते त्याच्याशी कोरिलेटेड आहे. म्हणजे फक्त नुसतं मोकळं काम असतं तर मी म्हणलं असतं तुम्हाला हे काम 6 महिन्यात करू म्हणून, परंतु इरिगेशनशी रिलेटेड असल्यामुळं याच्याविषयी काही हे नाही.
ते टेमघर धरणाची गळतीची समस्या अशी होती, पूर्ण रिकामं करून काम केलं होतं.
नाही, तिथं शक्य होतं रिकामं करणं.
हा.
टेमघर धरणामध्ये काय होतं की पुण्याला पाण्याची गरज होती की पहिल्यांदा आम्ही टेमघरमधनं दिल्लीत धरण रिकामं करून घेतलं.
हा.
जिथं शक्य आपण ते करतो. तसं केलं असतं तर आणखी काम जोरात करता आलं असतं, लवकर करता आलं असतं.
पण त्याच्यामुळं नुकसान काही नाही की हे काम असं काम नाही बाबा की हे जे काम उद्याच नाही केलं तर काही प्रश्न होणार आहे किंवा धरणाला धोका आहे वगैरे असं नाही. धरण अतिशय चांगल्या स्थितीत आहे. धरणाच्या सेफ्टीला कुठल्या प्रकारचा धोका नाही. त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये बाकी मला काही वाटत नाही काही इश्यू आहे करण्याच्या बाबतीमध्ये.
नाही, धोका नाही, पण कसं झालं
धरणाच्या स्थिरतेवर परिणाम होईल असं म्हणतात, त्याच्या अफवेवरती काय?
कोण नाही, नाही, नाहीच ना. कशाचा अस्तित्वावरती परिणाम होईल?
नाही नाही, त्यावेळेला कसं केलं होतं की 18 TMC भरणार, 20 TMC भरले तर धरणाला धोका होऊ शकतोय असं म्हणत होते.
ते केंद्रीय ज्याला त्या संशोधन आहे ते
धरणाला किती वर्ष झाले धरणाला, बरोबर आहे का नाही?
90 म्हणजे
मग धोका असता तर इतक्या दिवस आम्ही धरण भरलंच नसतं ना. धरणाला कसल्याही प्रकारचा धोका नाही, ही गोष्ट मी सांगतो तुम्हाला. आणि ही गळती प्रतिबंधक उपाययोजना आहे, आलं लक्षात? म्हणजे ह्या उपाययोजना फक्त गळती थांबणार आहे धरणाची, धरणाची काही हे वाढणार नाही. त्याच्यामुळे धरण स्टेबलच आहे, धरणाबाबत काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, सुरुवातीला जसं ग्राउटिंगचं काम झालं त्याच पद्धती त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं आता ग्राउटिंगचं काम होणार का?
हां, हो नक्की, म्हणून तर कमिटी आहे ना. जर सुरुवात तेच करायचं असलं आपण गेल्या 20 वर्षापासून करत असतो, मग कमिटी एवढे सगळे लोक वगैरे एवढं कशाला आणायचं?
कारण सुरुवातीच्या ह्याच्यात 2 नंबर जास्ती प्रमाणात झालेलं होतं आणि हां.
नाही नाही, आता त्याच्याविषयी मी काही बोलणार नाही. आता जे काम होईल ते काम चांगलं काम केलं जाईल एवढं बघण्याची जबाबदारी शासनानं आम्हाला दिलेली, ती आम्ही पार पाडू. ठीक आहे.
सर, इथं सर मनुष्यबळ ही इथं कमी आहे, त्या संदर्भात आपण काही हे केलेत काय उपाय?
कशाचं मनुष्यबळ कमी?
इथं कमी आहे. आता इथं बघायला गेलं तर इथं धरण परिसरामध्ये.
धरण परिसर म्हणजे व्यवस्थापनाच्या दृष्टीने.
नाही नाही, तो कमिटीचा विषय नाही तो.
हां.
ओके.